मालेगाव तालुक्यातील नगाव गावाचे सुपुत्र चिरंजीव देवेंद्र रत्ना आप्पाजी शेलार येसगावकर यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन दैदिप्यमान यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल चिरंजीव रितेश बापू शेलार यांची प्रयोगशाळा सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल आपल्या येसगाव खुर्द गावाच्या वतीने अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. चिरंजीव देवेंद्र शेलार यांचा जीवन प्रवास आणि शैक्षणिक प्रवास खूपच खडतर आहे. वयाच्या केवळ पाच महिन्यातच पितृछत्र हरपले. आईने मोलमजुरी करून लहानाचं मोठं केलं. त्याचं एक पहिली ते सातवी पर्यंतचं शिक्षण हे त्याच्या मामाच्या गावी झाले. तसेच मेकॅनिक डिप्लोमा इंजिनिअरिंगचं शिक्षण पुणे येथील सिंहगड कॉलेजमध्ये घेतले. काही काळ जगप्रसिद्ध बॉश कंपनीत नोकरी केली. नोकरी करत असताना पाहिजे ते समाधान मिळाले नाही म्हणून स्पर्धा परीक्षेत स्वतःला आजमावण्यास प्रयत्न केला. स्पर्धा परीक्षेच्या महाकुंडात स्वतःला झोकून देऊन रात्रंदिवस अभ्यास चालू ठेवला. अनेक अपयशी पदरी पडले तरी माघारी फिरायचं नाही असा गाढ निश्चय केला. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि संयमाच्या जोरावर आज दैदिप्यमान यश संपादन केले. या यशात आई, आजी, आजोबा आणि मामा यांचा सिंहाचा वाटा आहे. कुठलंही यश मिळवण्यासाठी परिवाराची साथ खूपच महत्वाची आहे. पितृछत्र हरपले म्हणून जीवनात सर्व काही संपले अशी धारणा असताना व परिवाराची आर्थिक परिस्थिती खूपच गरिबीची असताना मिळवलेल्या दैदिप्यमान यशाचे समाजात एक आदर्श निर्माण केला. सत्कार शुभ समारंभाप्रसंगी उपस्थित विद्यमान सरपंच श्री सुरेशजी शेलार, गोरखदादा ठाकरे, दादाभाऊ आहिरे, तात्याभाऊ ठाकरे, संजय आहिरे, सोमनाथ शेलार, नानाभाऊ पाटील, संजय ठाकरे, संदीप शेलार, ज्ञानेश्वर बच्चा, देवीलाल पाटील, विनोद शेलार, बाप्पू शेलार, देवेंद्र शेलार, रमण शेलार, निलेश शेलार, दिनेश शेलार, बाबाजी शेलार, बाप्पू टेलर, सुरेश कुडासे, सावळीराम आहिरे, विनील बच्चा, राजू कुडासे, कडू बाबा, यशवंत पवार, प्रताप शेलार, तुळशीदास शेलार, रतन शेलार, शिवाजी शेलार, नाना भदाने, विनोद शेलार, अविनाश शेलार, मंगलदास शेलार, पप्पू कुडासे, नाना बाबा, चेतन शेलार, जनार्दन शेलार, गंगाधर शेलार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. पुनश्च सरपंच श्री सुरेशजी शेलार व येसगाव खुर्द गावाच्या वतीने, समाजाच्या वतीने चिरंजीव देवेंद्र रत्ना अप्पाजी शेलार यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
मी आईला कॉल केला. मला व्हिडिओ कॉलवर बोलायचं होतं, कारण की ती तिची जी एक्सप्रेशन होते मला त्यावेळेस ते बघायचं होतं, म्हणून मी तिला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवरती आम्ही फक्त अर्धा तास अक्षरशः काही न बोलता तिला फक्त एवढं सांगितलं, आई आपला सत्तावीस वर्षाचा वनवास आज संपलाय. तर ती फक्त अर्धा तास आम्ही फक्त रडतच होतो, म्हणजे काहीच बोलत नव्हतो. ती तिकडनं रडत होती, मी इकडनं रडत होती. ती समजत होती की झालं आता आपलं रडायचे दिवस गेले, रडू नको, आनंदी आनंदी राहा, जे काय झालं ते विसर. तिचे आनंद अश्रू जे होते ते काल खरंच म्हणजे अक्षरशः ते तो सीन मी कधी मी रेकॉर्ड करून ठेवलाय, तो मी कधी विसरू शकत नाही माझ्या आयुष्यात. माझ्या आयुष्यातील सर्वात बेस्ट सीन येतो माझा. अं, त्याच्यामुळं आईचा जो संघर्ष म्हणजे आईने जे संघर्ष केला लहानपणापासूनच, अं, म्हणजे सहा महिन्याचं असताना पितृछत्र हरपलं होतं, तर तिला सामाजिक असेल ती असेल खूप अडचणी आल्या. किंवा जेव्हा जसं म्हणजे पु- पुरातन काळा म्हणजे पूर्वी जसं असं.